नमस्कार मंडळी, गोष्ट माकड आणि टोपीवाल्याची, लहान मुलांसाठी मजेदार गोष्ट. एकदा काय झालं, एक टोपीवाला जंगलातून गावाकडे चालला होता. त्याच्या डोक्यावर एक टोपी होती आणि एका मोठ्या झोळीत त्याने खूप सारी रंगीबेरंगी टोपी ठेवलेल्या होत्या. लाल, निळ्या, हिरव्या, पिवळ्या अशा टोप्या होत्या. सूर्य खूप तापला होता म्हणून तो एका मोठ्या झाडाखाली बसला आणि म्हणाला, जरा झोप घेऊया, मग पुढे जाईन. तो झोपून गेला आणि झोळी त्याच्याजवळ ठेवली. आता त्या झाडावर काय खूप सारी माकडं राहत होती. त्यांनी त्या रंगीबेरंगी टोपी पाहिल्या आणि त्यांना खूप गंमत वाटली. एका मागोमाग एक माकड खाली उतरली आणि झोळीतून टोपी काढून आपल्या डोक्यात डोक्यावर घालू लागली. थोड्याच वेळात सगळी माकडं झाडावर टोपी घालून बसली होती, अगदी टोपीवाला जसा. थोड्या वेळाने टोपीवाला उठला आणि पाहतो तर काय, अरे देवा, माझ्या सगळ्या टोप्या कुठं आहे, कुठं गेल्या? तो वर बघतो आणि बघतो तर काय, सगळी माकडं टोपी घालून हसत आहेत. टोपीवाला रागाने ओरडला, माझ्या टोप्या परत करा. पण माकडं त्याची नक्कल करू लागली. त्याने हात वर केला, त्यांनीही केला. तो उडी मारतो, तीही माकडी माकडंही उड्या मारतात. शेवटी त्याला एक चक्कल सुचली. त्याने आपली टोपी काढली आणि खाली फेकून दिली. सगळी माकडं म्हणाली, ओहो, ही नवीन मजा आहे वाटते. आणि त्यांनी त्यांच्या टोपी एक एक करून खाली फेकल्या.
टोपीवाला पटकन सगळ्या टोप्या गोळा करतो, झोळीत टाकतो आणि पटकन पळतो. माकडं झाडावर बसून त्याच्याकडे बघत राहतात आणि हसत राहतात. शिक्षण काय? अक्कल आणि संयम वापरलं की कोणतंही कोणतीही अडचण सोडवता येते. धन्यवाद. Like and subscribe.